नमस्कार, टीव्ही बुलंदसेनेत आपलं स्वागत आहे. रात्रीचे 9:45 झालेले. जालना शहरातील भोकरदन नाकाचा मध्यवर्ती एरिया या ठिकाणी लाईट गेलेली आहे. मागच्या 4-5 दिवसापासून जालना शहरामध्ये सातत्याने संध्याकाळी 6 ते रात्रीच्या 11च्या दरम्यान लाईट जात आहे. आता हा जालना शहराच्या मध्यवर्ती एरिया, जिथं भोकरदन नाका प्रसिद्ध आहे, जिथून नागपूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी वाहतूक आता आपण ही बसनी जाताना बघतो टीव्ही बुलंदसेने लाईव्ह. अशा ठिकाणी मेन चौकातच लाईट गायब झालेली आहे. विशेष म्हणजे जालना महानगरपालिकेच्या MSCBचं विस्तारणचा विभाग आहे महावितरण. महावितरणचा कारभार हा अत्यंत चुकीचा कारभार सुरू झालेला आहे. या अधिकाऱ्यांना आता शॉर्ट देण्याची गरज आहे. अर्थात जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे पाटील यांनी सांगितलेलं आहे की जर असा जर सावळा गोंधळ जर राहिला तर महावितरणच्या विरोधात कलेक्टर कार्यालयामध्ये मोर्चा काढू. आणि जिल्हाधिकारी असलेले तरुण अधिकारी जे मतदानासाठी लोकांना आव्हान करतात मतदान करावं म्हणून, पण मात्र.